भक्ती.
काज गुरु भक्ती स्वामी काज
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, सेवापती, सेवापती. येते विष्णू महापूजा, येते विष्णू महापूजा,
हेच विष्णू महापूजा, हेच विष्णू महापूजा.
क्या बात आहे. एकदा टाळी वाजवा एकदा जोरात. स्वामिकाच गुरु भक्ती, पितृवचन सेवापती. पतीची सेवा ही त्या ठिकाणी महत्वाची आहे. जसं पातिव्रत्य स्त्रीने आपल्या पतीची सेवा करावी, तसं एका सद्ग्रस्ताने संत सांगतील त्या मार्गावरती मार्गक्रम करावा. आचारसंहिता आहे. देवाला पाहायचं आहे, संत सांगतात त्या मार्गाने गेलं पाहिजे, संत बोलतात त्या मार्गाने गेलं पाहिजे. अनुकरण करायचं असेल तर अनुसरण करावं लागेल. म्हणून अनुकरण करायचं असेल तर तुकोबाराय सांगतात तसं अनुकरण करावं लागेल. काय आचारसंहिता असेल म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल? जाऊन म्हणावं लागेल, अधिकार प्राप्त करून घ्यावं लागेल. पहा, देवाचे पाय जर आपल्याला पाहिजे असेल तर त्याच्याकरता लक्ष्मीला आपल्याला विनंती करावी लागते. कारण देवाचे पाय देवाच्या हातात नाही, कोणाच्या हातात आहे? हा, क्या बात आहे. काकडा चांगले म्हणतात आता.
पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती.
हा,
पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती,
कीर्ती यावे का कुळती, कीर्ती यावे का कुळती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती.
पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती.
काकड्यामध्ये वर्णन आलं, काकडा आपल्याला शिकवतो, पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुलती. अर्थात देवाचे पाय देवाच्या पायाजवळ, देवाचे पाय देवाच्या हातात नाही. हा, देवाचे पाय देवाच्या जवळ जायचं असेल त्याच्या जवळही काही नाही. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतान मनसे पात्रा पात्र. तुमच्याकडे चालू आहे का नाही मला माहित नाही, पण सगळ्या महाराष्ट्रात तेच चालू आहे आता. एक लोटा जल हर समस्ये का नाही इथं वाटतं आहे का? आहे ना महादेवाच्या मंदिरात? क्या बात आहे, वा जय हो. हा, मला सांगायचं काय आहे, ज्या देवाच्या आपण जवळ जातो महादेवांच्या हातात काही नाही. महादेवाचं सगळं स्वतंत्र आहे, महाविष्णूंचं तसं नाही, सगळं त्या ठिकाणी पारतंत्र्यात आहे. मग देवाच्या चरणाची सेवा केली तरी देखील आपल्याला विचारावं लागतं कोणाला तरी. महाराज महाराज असं म्हणतात, संताचे जर चरण हवे असेल तर त्याच्याकरता जाऊन फक्त म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल?
म्हणविता त्यांचे दास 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 दास, म्हणविता त्यांचे दास दास दास,
बरे ताळी वाजवा, भजन करा.
म्हणविता त्यांचे दास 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 त्यांचे दास.
म्हणविता त्यांचे दास दास दास, म्हणविता त्यांचे दास.
म्हणविता त्यांचे दास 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 म्हणविता त्यांचे दास.
पुढे उरेल, पुढे आत उरेला,
पुढे पुढे
म्हणविता त्यांचे दास.